शेतकरी जे बाकी आहे यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. लाडकी बहीण योजना महिन्याला दीड हजार रुपये, अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून. महिलांसाठी तिजोरी खुली, वर्षाकाठी महिलांना मिळणार तीन मोफत सिलेंडर. आचारसंहितामुळे रखडलेले अनुदान होणार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. दुष्काळी परिस्थिती, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ या कारणाने शेती पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता राज्य सरकारने पीक विमा अनुदान मंजूर केला होता, परंतु आचारसंहितामुळे हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले नव्हते. मात्र आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदान पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शेतकरी करू लागलेत कर्जमाफीची मागणी. आम्ही किती दिवस मोर्चे, धरणे, आंदोलन करायचे? तेलंगणापेक्षा महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम प्रदेश आहे. तेलंगणा राज्य नव्याने स्थापित होऊन त्याने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, परंतु महाराष्ट्र राज्यानेही तेलंगणाप्रमाणे कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकरी करू लागले आहेत. शेतकऱ्यांसाठी जुन्याच योजनेचा सिंचन, दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान मिळणार. शेतकऱ्यांकडील कापूस संपल्यावर वाढला बाजारभाव. मानवतला शुक्रवारी मिळाला कापसाला आठ हजार पन्नास रुपयाचा दर.